तुम्ही मतदान केंद्रावर आता मतमोजणी केंद्रावर पोहोचलात काय तुम्ही पोहोचलो मी आता सुरुवात होईल आता आणि सुरुवात होईल पहिले पहिले ते दोन फेरी पूर्ण झालेत जो कण दिसून येतोय त्यामध्ये इम्तियाज जलील आघाडीवर आहेत त्या पाठोपाठ आणि तुम्ही दुसऱ्या असं मागच्या वेळा असं झालं होतं आता चांगलं होईल आता पुण्या खूप आहे खूप आहे तेरा हजार मत तेरा लाख मतदान आहे तेरा लाख मतदानामध्ये अजून खूप आहे आता येताना कमीत कमी लोकांनी सगळं सांगितलं आम्ही दिलं मतदान तुम्हाला आम्ही दिलं मतदान आम्ही ओळखीचं नाही काही नाही पण एकंदरीत मी या ठिकाणी सांगतो विजय हा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातच होईल बाकी कोणाचाही होऊ शकत नाही बाकी कोणी गद्दार लोकांचा कधीच होणार नाही निष्ठा निष्ठ निष्ठा निष्ठावंतांचाच निष्ठावंतांचा होईल धन्यवाद जय हिंद जय महाराज मी असं म्हणाले की मी आलो आहे आता आले की लीड सुरू होते पूजा करून आलो ना मला सांगा तुम्ही सध्या तरी तिसरी असानी आहा इमत्या चिरीज यांना लीड मिळाले तीन हजाराची संदीपन पण मुंबई खशीरच चालली यार तुम्ही तिसरी स्तनावर असू द्या नाही असू द्या ना निश्चय करू तसं काहीच नाहीये बघा पुढे पहा काय होता सगळी बदलेल का तेरा लाख मतदान आहे तेरा लाख मतदान झालेलं आहे त्याचं माझं सगळं चेंज होईल ना अजून बाकीचे आमचे बरेच तुम्ही गठठे येऊ लागेल घ्याल तुम्ही घ्याल किती मतांच्या घरी घ्याल पन्नास हजार इकडे बघा सर इकडे

तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका